मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील वालूर येथील एका इसमाने खोटे बांधकाम कामगार प्रमाणपत्र सादर करत शासनाकडून लाभ मिळवून शासनाची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी एकावर नऊ जुलै रोजी सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुकाने निरीक्षक श्रेणी एक विवेक पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कामगार उपायुक्त यांनी महाराष्ट्र इमारत व इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत बोगस कागदपत्र यांच्या विरुद्ध दक्षता पक्ष पथकामार्फत विशेष तपासणी मोहीम राबविण्यासाठी पथक गठीत करण्यात आले आहे. या पथकाने नऊ जुलै रोजी सरकारी कामगार अधिकारी परभणी या कार्यालयात प्रत्यक्ष जाऊन चौकशी केली. सरकारी कामगार अधिकारी तात्याराव कराड यांनी त्यांच्या कार्यालयास प्राप्त झालेल्या तक्रारी तपासणीसाठी सुपूर्द केल्या. या तक्रारीचे अवलोकन केल्यानंतर सेलू तालुक्यातील वालूर येथील अनवर खान दिलावर खान याने बनवेगिरी केल्याचे समोर आले आहे. सदर व्यक्तीने बोगस प्रमाणपत्र दाखल करत नोंदणी केल्याचे निदर्शनास आले. ग्रामपंचायत कार्यालय कनेरवाडी, तालुका सेलू येथील संबंधित ग्रामसेवक यांनी दक्षता पथकासमोर हजर राहून जबाब दिला. नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र ग्रामपंचायत कार्यालयाने निर्गमित केलेले नसून ग्रामसेवकाचे शिक्के व सह्या बोगस असून त्याचा गैरव्यवहार केला आहे, असे कळविले. अनवर खान दिलावर खान पठाण याने चोवीस नोव्हेंबर दोन हजार वीस ते नऊ जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत ग्रामपंचायत कार्यालय कनेरवाडी, तालुका सेलू नावाचे नव्वद दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केल्याचे ग्रामसेवकाचे बनावट कागदपत्र तयार करून ते खरे असल्याचे भासवत शासनाकडून विविध योजनेत पस्तीस हजार रुपये मंजूर करून घेत लाभ मिळविला. शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी संबंधितावर सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार हे करत आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.